प्रभाग 4 मधील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार सौ कविता चंदनशिवे, CA Sushil Banpatte, सौ सारिका फुटाणे, विश्वनाथ बिडवे यांनी गुरुवारी सकाळी भव्य प्रचार फेरी काढली. ही फेरी कावळेबोळ, भडंगे गल्ली, चाटी गल्ली, क्षत्रिय गल्ली या परिसरातून संपन्न झाली. सदर फेरीस मतदारांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. प्रभागाच्या सर्वांगीण प्रगतीकरिता आम्हाला विजयी करावे असे आवाहन उमेदवार सौ सारिका फुटाणे व सौ कविता चंदनशिवे यांनी केले.
प्रभाग क्रमांक 4 मधून आपले राम मंदिर या परिसरात माझा प्रचार चालू आहे. होम टू होम चालू आहे आणि महिलांचा प्रतिसाद खूप चांगल्या प्रमाणात आहे. सर्व महिलांचं एकच म्हणणं आहे की आपल्या ह्या प्रभागात बदल झाला पाहिजे. तर त्या महिलेचे सगळे समस्या सोडवण्याचा मी ह्या प्रभागात प्रयत्न करणार आहे आणि शब्द देणार, ह्या प्रभागातनं पॅनेल टू पॅनेल राष्ट्रवादी घड्याळ चिन्ह येणार. एक नंबर. सर्व महिलांचं एकच म्हणणं आहे की बदल झाला पाहिजे ताई. खूप समस्या आहेत, घंटागाडी, ड्रेनेज, पाणी वेळेवर येत नाही. खूप महिला आहेत, महिलांच्या समस्या आहेत.
प्रभाग क्रमांक 4मध्ये आम्ही होम टू होम 5 दिवस झालं प्रचार करत आहे. खूप समस्या आम्हाला ऐकायला मिळाल्या. ड्रेनेज लाईन, पाण्याचं, रोडचं, घंटागाडीचं, लाडक्या बहिणींचा तर खूप प्रतिसाद आम्हाला चांगला मिळाला आहे की आम्ही घड्याळालाच विजय करून देऊ इथून.
या फेरीत पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने सहभागी झाले होते.